लाडकी बहीण योजनेवरनं विरोधक आक्रमक झालेले असताना आता शिवसेनेचे नेते ramdas kadam यांनी थेट Ladaki bahin yojana बंद करण्याबाबत वक्तव्य केले. त्यामुळे आता नवा वाद होण्याची शक्यता आहे. निवडणुकीच्या आधी Ladaki bahin yojana सुरू करण्यात आली होती. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना शिवसेनेच्या माध्यमातून या योजनेचा मोठ्या प्रमाणावर प्रसार करण्यात आला. एकनाथ शिंदे यांच्यासाठी ही एक महत्त्वपूर्ण योजना होती. लाडक्या बहिणींना 1500 ऐवजी 2100 रुपये देण्यात येतील असं निवडणुकीच्या आधी सांगण्यात आलं होतं. मात्र 2100 रुपये देण्याबाबत अद्याप कुठलीही घोषणा करण्यात आलेली नाहीये. सरकारने विविध कारणं सांगून लाडक्या बहीण योजनेतील 5 लाख महिलांना अपात्र केलंय. यावरून आता विरोधकांनी सरकारला चांगलंच धारेवर धरलंय. उद्धव ठाकरे आणि भास्कर जाधव यांनी देखील सरकार या योजनेतनं आणखी महिलांना वगळतील असं म्हटलेलं आहे. त्यावर उत्तर देताना शिवसेनेचे नेते ramdas kadam यांनी Ladaki bahin yojana बंद केली तर आणखी 10 योजना सुरू करता येतील असं म्हटलेलं आहे. ramdas kadam काय म्हणालेत ऐकूयात.
बघा, शेवटी बजेट डोळ्यासमोर ठेवून सगळ्या योजना चालू करायला लागतात. अंथरूण बघूनच पाय बसायला लागतो. आज आपण लाडक्या बहिणीचं बजेट पाहिलं तर 30,000 कोटीपेक्षा जास्त आहे. ह्या सगळ्या गोष्टी डोळ्यासमोर ठेवून आपल्याला विकासाची वाटचाल करून घ्यायला लागते ना. आणि एक जर Ladaki bahin yojana बंद केली तर आणखी 10 योजना पण चालू करता येतील की. सगळी सोंगं करता येतात पण पैशाचं सोंग करता येत नाही, हे याची उद्धव ठाकरेंना माहिती नाही. उद्धव ठाकरेंनी 2.5 वर्षामध्ये एका तरी आमदाराच्या लेटरपॅडवर सही केली आहे का? सही तुला 5 कोटी दिले, 2 कोटी दिले, 5 लाख दिले, नाही ना. त्या उद्धव ठाकरेंना बोलण्याचा नैतिक अधिकारच नाही हो, काही अधिकार नाही.
आता ramdas kadam यांच्या या वक्तव्यानंतर यावर राजकारण होण्याची शक्यता आहे. एकीकडे लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिला कमी केल्या जात असल्याचा आरोप होत असताना आता कदमांच्या या वक्तव्यानंतर विरोधक आणखी आक्रमक होण्याची शक्यता आहे.